मुद्दा एवढा महत्वाचा आहे की जसे आरक्षणासाठी अनेक मोर्चे या महाराष्ट्रात निघत आहेत, तसं जर आपलं अस्तित्व वाचवायचं असेल तर अॅट्रॉसिटी ऍक्ट टिकला पाहिजे आणि या निघणाऱ्या मोर्चांपेक्षा डबल अॅट्रॉसिटी ऍक्ट बचावचे मोर्चे महाराष्ट्रात निघले पाहिजे. कारण आज या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या मनुवादी व्यवस्थेच्या काळामध्ये शेकडो हत्याकांडांना या महाराष्ट्रात मी भेटी दिल्या. अनेक हत्याकांडांना मी त्या ठिकाणी जाऊन भेटलोय, पण प्रत्येक ठिकाणी हेच घडलंय की अॅट्रॉसिटी ऍक्टला क्रॉस केसेस करायच्या. क्रॉस मध्ये काय काय लावतात? 354, 376, दरोडा. म्हणजे या जातीवाद्यांचा आम्ही मार खायचा, रक्तबंबाळ व्हायचं, हे आमच्या आया बहिणी नागवणार आणि आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हालाच आरोपी करणार. आता ही 35(3) ची काय नोटीस, क्रॉस मध्ये ज्या वेळेस आमच्यावर विनयभंगाची केस लागती त्यावेळेस तुमची 35(3) ची नोटीस कुणाच्या गांडीत जाती हा प्रश्न मी विचारतो. कुठं जाती 35(3) ची नोटीस? कुठं जातो पोलिसांचा तपास? साहेब, मला मारलं, माझा अॅट्रॉसिटीचा गुन्हा घ्या. हे बोलवा त्याला, ह्याच्यावर दरोडा टाका. सांगणारे हेच. बोलवा, ह्याच्यावर विनयभंग टाका. सांगणारे हेच. आणि तिथं मात्र तपास होणार नाही. इथं कसं काय तपास व्हायला लागलाय? कुणाच्या आशीर्वादाने तपास व्हायला लागलाय? कोण खासदार आमदार दबाव आणतोय? कुणाचाही दबाव चालणार नाही. ही झाकी आहे, मैदानात उतरलो. माईचा लाल कुणी जर या ठिकाणी आमच्या आया बहिणीवर नजर ठेवत असेल, त्याचं लैंगिक शोषण करत असेल, विनयभंग करत असेल, हे नोटीस बिटीस तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळा. जर काही तासात त्याला अटक नाही झाली तर आम्ही असणार ऍक्शन मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा इथून देतोय. बस झाली नौटंकी.